शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यात आता पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. तसेच उद्या सहा जुलै दोन हजार चोवीस शनिवार उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर वाढून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या हलका ते मध्यम पाऊस असेल, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मोठा वादळी पाऊस असणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या परिसराला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा उद्या देण्यात आला आहे. तर अहमदनगरच्या परिसराला मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस उद्या होऊ शकतो. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरात मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.